नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा पुन्हा ओम भूतकरचं सुद्धा हार्दिक स्वागत.
धन्यवाद.
आता थांबायचं नाही हा सिनेमा एक मे पासून आपल्या जवळच्या चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहे आणि त्यानिमित्त आज माझ्यासोबत ओम आहे. चित्रपटाने तुझी निवड केली की तू सिनेमाला निवडलेस?
हम्म. दोघांनी एकमेकांना निवडलंय. शिवराज आमचा मित्र आहे, तो ही गोष्ट घेऊन आला.
हम्म
सत्य घटनेवर आधारित अशी अतिशय प्रेरणादायी आणि अविश्वसनीय, विश्वास बसणार नाही अशी गोष्ट त्यांनी समोर आणली. खरंच सुरुवातीला विश्वास माझा बसला नाही. नंतर त्यांनी पेपरातली कात्रणं वगैरे दाखवली, म्हटलं हा खरंय बाबा. मी अतिशय अभ्यास करून ते दोघं आले होते. शिवराज आमचा मित्र आणि ओमकार गोखले जो या प्रक्रियेमध्ये आमचा मित्र मग झाला, ते दोघं आले होते. आणि त्या दोघांचा विश्वास बघून, त्यांनी केलेलं काम बघून आम्ही त्याला हो म्हटलं. दोघांनी एकमेकांची निवड केली.
क्या बात आहे. पण हा प्रश्न याच्यासाठी कारण तू खूप निवडक काम करतो सिनेमाच्या बाबतीतलं.
हम्म हम्म हम्म.
काय परिमाण असतात सिनेमा निवडण्यासाठीचे?
मला असं वाटतं की दिग्दर्शक फार महत्वाचा त्याच्यातला फॅक्टर आहे. तो किती त्याच्यावर कन्व्हिन्स्ड आहे, किती मनापासून त्याच्यावर काम केलेलं आहे, त्याची तयारी पूर्ण आहे का सगळ्याच बाबतीतली, म्हणजे नुसती आर्थिक नाही तर बाकी सुद्धा की स्क्रिप्टच्या बाबतीतली वगैरे वगैरे. तर याच्या शिवराज विषयी मला अतिशय विश्वास होता, कारण त्याचं काम मी पाहत आलो होतो. हा काहीतरी हुशार आहे असं मला वाटायचं. आमची वेवलेंथ पण खूप चांगली जुळत होती. आम्ही एक दोन वेळा एकत्र काम केलं होतं, खूप मोठं नाही, एखाद दोन दिवसाचं, पण आम्हाला कळत होतं की आपल्याला एकमेकांचं म्हणणं कळतंय, आपली काय म्हणायचं एक कलात्मक दृष्टी एकमेकांच्या जवळ जाणारी. तर ते मला लक्षात आल्यावर मी शिवराज आहे म्हटल्यावर म्हटलं की हा करूयात म्हणून.
क्या बात. मला असं वाटतं की तू खूप कमी काम, निवडक काम करतोस म्हणून तुझ्या अभिनयातलं फ्रेशनेस टिकून आहे असं तुला वाटतं का?
माहित नाही, मी असा विचार नाही केला, पण आता तू म्हणतोस तर असावं, मी तसा विचार करून बघीन आता.
<laughs> क्या बात आहे. पण तुझ्या अभिनयाचा अर्थात जेव्हा केव्हा मी भेटतो तेव्हा तेव्हा मी कौतुक करतच असतो. याही वेळेस करायलाच पाहिजे, नो डाऊट.
अरे thank you,
परंतु पोस्टरमध्ये असं दिसतंय की भरत जाधव सरांनी तुला खांद्यावरती उचलून घेतलेला आहे.
thank you Suraj. हम्म हम्म.
सो काय आहे त्यामागे?
आता सगळं काय सांगायचं काय नाही ते जरा विचारपूर्वक बोललं पाहिजे, पण ट्रेलर मधून ज्या गोष्टी दिसतात त्या आधारे मी बोलतो की एक आयुष्यात मिळणारी दुसरी संधी जी प्रत्येकाला मिळत नाही, पण मिळाल्यावर ती कशी वापरायची, तिचं सोनं कसं करायचं हे सांगणारी योग्य व्यक्ती जर योग्य वेळी आयुष्यात आली तर खरंच आयुष्याला एक वेगळी कलाटणी मिळू शकते, एक आयुष्याचं सोनं व्हायची संधी मिळू शकते.
डेफिनेटली.
तर असं सगळ्या घडामोडी ज्याच्यात उतार चढ उतार असणारा असा हा सिनेमा आहे, ज्याच्यात वेगवेगळ्या इमोशनल लेवलवर चढ उतार येतात आणि एक इमोशनल जर्नी आहे ज्याच्यात अंतिमतः काय होतंय ते बघूयात आपण, म्हणजे ते काही रिव्हील मी करत नाही.
पण भूमिका अशी I think मगाशी पर्णाने सुद्धा सांगितलं की शिक्षकाची भूमिका आहे त्याच्यामध्ये.
हम्म
काय छटा वेगळ्या त्याच्यामध्ये ज्या निभावायला मिळाल्या?
हम्म शिक्षक एक पॅशनेट शिक्षक आहे आणि अतिशय सुस्वभावी, पण आपल्या कामानं झपाटलेला.
म्हणजे पात्राविषयी मला नंतर विचार करताना असं वाटलं की कदाचित ते पात्र असं असावं ज्याला इतर संधी उपलब्ध असतील, पण तरी सुद्धा एक काम महत्वाचं असल्यामुळे एका चांगल्या भावनेतनं आपण काहीतरी महत्वाचं, चांगलं लोकांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक परिवर्तन घडवणारं काम करतोय ह्या ध्येयाची जाणीव ठेवून काम करणारा असा तो शिक्षक आहे. त्याच्यामुळे तो एवढ्या झपाट्यानं काम करतोय असं वाटतं मला.
क्या बात आहे. अ, ओम भूतकर तुम्ही अनेकदा त्याला पाहिलं असेल, सिनेमातनही पाहताय किंवा रंगमंचावर सुद्धा तो उत्तमरित्या वावरतो. सुखन हा कार्यक्रम त्याचा तर जगप्रसिद्ध आहे आता सध्या. सुखन विषयी थोडंसं बोलूयात आपण की <laughs> मला काय ऐकायचं नाहीये आता सध्या, <laughs> पण सुखन काय म्हणजे कसं आहे त्या बाबतीतलं काय सांगशील?
Thanks. आत्ता मला असं वाटतं मी फार बोलत नाही त्याविषयी, कारण हे आपण वेगळ्या याच्यासाठी आलो इथे.
हा, डेफिनेटली. हा, पण त्याने थोडस हा हा हा
सुखान मी थोडंसं बोलतो, तू आता विचारलंस तर तुझ्या प्रश्नाचं मान ठेवणं काम आहे माझं. शेरो शायरी संदर्भातला तो कार्यक्रम आहे. आमचं कवितेविषयीचं प्रेम, मी आणि आमची सगळी टीम आहे, नचिकेत देवस्थळी, जयदीप वैद्य, अभिजित ढेरे, असे आम्ही सगळे आणि बरीच लोक आहेत अजून. तर आम्ही सगळे खूप आधीपासून एकमेकांना ओळखतो आणि त्यात कविता, काव्य, संगीत हे एकमेकांच्या जुळणाऱ्या अशा आवडीनिवडी आहेत. त्या निमित्तानं आम्ही काहीतरी एक योग साधून एकत्र आलो. त्या निमित्तानं आम्ही हौस म्हणून, गंमत म्हणून तो कार्यक्रम सुरू केला. आपण एक छान काहीतरी सेलिब्रेट करू, एकमेकांना ऐकू अशा भावनेनं ते सुरू केलं होतं. आणि कदाचित त्यातली एनर्जी लोकांना आवडली असावी म्हणून लोकांनी ते उचलून धरलं. लोकांचं पण हे मला खूप मोठेपणा वाटतो, कौतुक वाटतं की त्यांनी इतके दिवस आम्हाला प्रोत्साहन दिलं आणि अजूनही देत आहेत. त्याच्यामुळे चांगलं चाललंय ते आणि लोकांना आवडतंय. आम्ही सुद्धा त्याच्यात नवीन नवीन काय गोष्टी सापडतायत त्याचा प्रयत्न करत असतो. म्हणजे आमचं आमची इच्छा ही अशी असते की त्याच्यात तोच तोचपणा येऊ नये, आपल्याला नवीन काहीतरी वाचून सतत त्याच्यात बदल घडवता यावेत. बदल जर घडवता येत नसले असते तर आम्ही ते केव्हाच बंद करून टाकलं असतं. आमची इच्छा अशी आहे की आपल्या वाचनात पुन्हा पुन्हा नवीन नवीन गोष्टी याव्यात, त्याच्यावर आपण काम करावं, नवीन गोष्टी आपण समजून घ्याव्यात आणि आपल्याला समजल्यावर त्या लोकांसमोर सादर कराव्यात, जेणेकरून त्यांना सुद्धा काहीतरी नवीन गोष्टी ऐकल्याचा आनंद मिळेल. तर तसा तो प्रयत्न आहे आणि त्यांच्या प्रेक्षकांच्या प्रोत्साहनामुळे ते चांगलं चालू आहे.
ह्या सगळे म्हणजे हे जे काय बोललंय याच्यानंतर असं वाटतं की ओम भूतकर खूप वेल रिसर्च गोष्टी करत असतो किंवा रिसर्चसाठी खूप वेळ देतो असं मला समजतं याच्यामधून, असं कळतं. सो आत्मपरीक्षण करण्यासाठी ओम भूतकर काय करतो?
असं काही ठरवून करत नाही, पण म्हणजे कसं आहे, आता काही गोष्टी आपल्याला जमतात, कधी जमतात कधी नाही जमत. तर नाही जमल्या की ते आपोआपच होतं, आपल्याकडे पाहिलं जातं की बाबा काय जमत नाहीये, काय चुकतंय आपलं, काय कमी पडतंय, काय जास्त होतंय. तर ते वेळोवेळी होत असावं. म्हणजे आता मी काय असं ठरवून काही आत्मपरीक्षण असं काही करत नाही, पण तसं होत असेल तर चांगलं आहे.
क्या बात आहे. आता थांबायचं नाही. स्टार कास्ट इतकी मोठी आहे, आशुतोष गोवारीकर सर आहेत, भरत जाधव सर आहेत. सो कसा होता अनुभव सगळ्यांसोबत स्क्रीन शेअर करण्याचा?
खूप छान अनुभव होता. आणि हे सगळे ज्यांची कामं बघून आपण मोठे झालो, आपण सगळे, तू पण काय खूप वयाने मोठा असेल असं मला वाटत नाही, तर भरत दादा वगैरे यांची कामं हे आपल्यासाठी स्टार होते आहेत, ज्यांची नाटकांची आपण पारायणं केली आहेत. सही रे सही असेल, श्रीमंत दामोदर पंत असेल, दामोदर पंत तर ह्याला पण टेलिव्हिजनला पण बऱ्याचदा लागायचं आणि सीडी आणून बघायचं वगैरे असे तेव्हा प्रकार असायचे. तर त्या सगळ्यांसोबत काम करायला मिळतंय. सिद्धू असेल ज्यांनी आपल्याला खूप हसवलंय अनेक सिनेमांमधून, आशू सर असतील ज्यांचे लेजेंडरी सिनेमे आहेत, तर अशा लोकांबरोबर काम करायला मिळतंय ही खरंच म्हणजे भाग्याची गोष्ट आहे. शिवराजचे त्याच्यासाठी आभार मानले पाहिजे. आणि तिथे सेटवर गेल्यावर मात्र त्या लोकांनी, म्हणजे त्यांचा मोठेपणा याच्यातच आहे मला वाटतं, म्हणजे मोठी लोक उगाच मोठी होत नाहीत, त्यांनी अजिबात असं जाणवू नाही दिलं की आम्ही कोणीतरी खूप मोठे आहोत, जे ते आहेत, पण त्यांनी आम्हाला अतिशय सामावून घेतलं. अशी भावना अजिबात येऊ दिली नाही की आम्ही नवीन काम करतोय, आम्ही कोणी कोणीतरी आत्ताच सुरू केलंय काम असं आम्हाला वाटावं असं त्यांनी अजिबात काही वागले नाहीत. आम्हाला खूप ॲज if भरतदादा तर आम्हाला आम्ही खूप काळ एकत्र काम करतोय अशा पद्धतीनेच आमच्याशी बोलत होता. तर आम्हाला इतका आनंद वाटायचा की अरे बापरे, एवढं अनुभव असलेली व्यक्ती ज्याने एवढं काय काय पाहिलंय आयुष्यात, इतक्या प्रकारचं वेगवेगळं काम केलंय, इतक्या सिनेमांमधून काम केलंय, आणि तो आपल्याला इतकं सामावून घेऊन काम करतोय, आपल्याला समजावून सांगतोय गोष्टी, नुसत्याच सिनेमातल्या नाहीत, आजूबाजूच्या व्यवहारातल्या अशा अनेक गोष्टी तो आपल्याला म्हणजे सेटवर बराच वेळ असतो तर त्याच्यात गप्पा गोष्टींमध्ये गोष्टी सांगतोय आपल्याला ज्या आपल्याला उपयोगी पडतील, किस्से सांगतोय, किस्से खूप छान सांगतो भरत दादा की त्याच्या, आणि आम्हाला पण उत्सुकता असायची ना की या प्रकल्पात काय झालं होतं, या सिनेमात काय झालं होतं, हे नाटक कसं झालं, सांगायचा की हा हा विजय चव्हाण सर कसं करायचे, हे कसं करायचे, त्यांचं काय. त्याला पण इतर लोकांविषयी खूप आदर आहे आणि त्यांच्या म्हणजे त्यांचं मला भरतदादाचं खूप भारी वाटतं की तो म्हणजे जुन्या सुद्धा ज्या गोष्टी सांगतो त्यात तो स्वतःचं कौतुक नाही सांगत, तो सांगतो नाही नाही ते होते ना म्हणून माझं चांगलं झालं, नाही नाही त्या होत्या ना म्हणून मी चांगलं करू शकलो. इतका नम्रपणा अं, भरतदादाकडे आहे. मला खूप भारी वाटायचं की जुन्या आठवणींमध्ये सुद्धा असं नाही की आठवणींमध्ये रममाण होऊन आपलं उगाच स्वतःचा मोठेपणा, म्हणजे जो त्याचा खरं तर मोठेपणा आहे पण तरी सुद्धा तो मात्र इतरांना श्रेय देत असतो की नाही नाही हे होते त्यांच्यामुळे मी करू शकलो, ते होते त्या होत्या त्यांच्यामुळे मी करू शकलो. तर खूप ऐकून छान वाटायचं आणि आम्ही उत्सुकतेपोटी बरेच प्रश्न विचारायचो की मग ते कसे होते, ते कसं काम करायचे, ते कसा वेळ घ्यायचे स्वतःचा, मग ते कॉमिक टायमिंग तुम्ही कसं साधता आणि एवढं काम कसं करता, की एवढं एवढे प्रयोग करायचे. आता सही रे सहीचे साडेचार हजार प्रयोग झाले, काय म्हणजे विश्वविक्रम असल्यासारखं. ते चेष्टे चेष्टेचं काम नाही.
हम्म. नाही, नाहीच आहे चेष्टेची गोष्ट.
म्हणजे तुम्ही शंभर प्रयोग करून बघा काय परिस्थिती होते ते. मी तर शंभर प्रयोग तर सुखन सोडलं तर कशाचे केले पण नसतील. तर साडेचार हजार प्रयोग यार कशाला म्हणतात, ते काय अजिबातच चेष्टा नाही. आणि मी जो प्रयोग आत्ता पाहिला पुण्यामध्ये, अरे तशीच एनर्जी आणि तेच स्टारडम.
हम्म.
भरतदादा स्टारडम तुम्ही सही रे सही मध्ये बघायचं जाऊन, फक्त स्टार काय असतो ते तुमच्या लक्षात येतं.
आहे.
लोक पागल होतात त्याच्या एंट्रीला, लोक टाळ्या शिट्ट्या पागल होतात लोक.
हो.
तर ते ठेवणं, तेवढी एनर्जी ठेवणं, ते नाविन्य त्याच्यात मेंटेन ठेवणं ही काय साधी गोष्ट नाही.
डेफिनेटली.
त्याच्यामुळेच तो <coughs> त्याच्यामुळेच तो तो आहे असं मला वाटतं. तर त्यांच्याबरोबर आम्हाला काम करायची संधी मिळाली, त्याच्यासाठी शिवराजचे, झीचे, आमच्या प्रोड्युसर्सचे, तुम्हा सगळ्यांचे, प्रेक्षकांचे खूप खूप आभार.
डेफिनेटली. डेफिनेटली. तू पुण्यात स्थायिक आहे, म्हणजे तू पुणेकर आहेस.
हम्म
सिनेमा मुंबईच्या ह्याच्यावरती आधारित आहे.
हम्म
काय वाटतं मुंबईचं कनेक्शन तुझं कसं आहे, कसं पाहतोस मुंबईकडे?
मुंबईत मी कधी असं स्थायिक झालो नाही, ना कधी तसा विचार केला, कारण आता ते पुण्याच्या लोकांचं असतोच थोडं, ते आता मी तिथला असल्यामुळे <laughs> आम्हाला काय ती जागा सोडवत नाही.
हम्म. बर.
ते कोणाला जरा थोडासा राग आला तर मी माफी मागतो त्यांची, पण आम्हाला तर ते आहे, त्याला काय करणार, पुण्याच्या लोकांचं थोडं असतं तसं. तर माझं पण तसं आहे. पण मुंबईला आल्यावर इथली लोक सगळी कामासाठी आलेली असतात ना, आणि कामासाठी खूप पॅशनेट असतात, तिकडेही असतात, पण इकडे सगळी तेवढीच गोळा होतात जी नेमकी कामासाठी आली.
हम्म.
तर ते खूप भारावून टाकतं की बाबा एवढे लोक मेहनतीने काम करतायत आणि खूप धडपड करत असतात लोक, खूप मेहनत करत असतात, खूप परिश्रम करत असतात, ते जाणवतं आणि भारी वाटतं या लोकांची एनर्जी बघून. मला कदाचित इतक्या वेगाला, इतकी इतक्या परिश्रमाला कदाचित जुळवून घेता येणार नाही माझ्या वैयक्तिक कमतरतांमुळे, पण म्हणजे बघून इन्स्पायरिंग मात्र वाटतं. आपण काही काही बदल केले पाहिजेत आयुष्यात असं वाटतं.
एखादी काय आठवण वगैरे आहे मुंबईतली, नकळत कोणीतरी आलं आपल्याला काहीतरी सांगून गेलं?
नाही असं स्पेसिफिक असं बघ, आता हे जे प्रश्न आहेत ना, एखादी आठवण, एखादा किस्सा, ते प्रश्न म्हणून फार गोळीबंद असतात, पण त्याची उत्तरं फार अशी गोळीबंद देता येत नाही, कारण प्रश्न छान असतो तो, तसं एक सांगता येत नाही रे.
हम्म.
आणि काय होतं, एक सांगितलं नंतर मला वाटलं की नाही नाही ते नाही ऍक्च्युली, ते असं दुसरं सांगायला पाहिजे होतं.
हम्म.
तर तसं मला असं एक प्रसंग आठवणं अवघड आहे, पण मला असं या शहरांनी भरपूर दिलेलं आहे, जितकं पुण्याने दिलंय तसंच मुंबईने दिलंय.
हम्म.
आणि असं काही फरक नाही, आपलीच शहर आहेत सगळी, आपलीच माणसं आहेत, प्रेमाची माणसं आहेत सगळी, त्याच्यामुळे भरपूर चांगल्या आठवणी आहेत या शहरामध्ये.
डेफिनेटली, डेफिनेटली. क्या बात आहे. पण आता अ, पर्णाला सुद्धा मी हे विचारलं, कारण तुम्ही सगळी जी मंडळी आहेत ते युवा प्रतिनिधी आज सध्या या कला क्षेत्रातले, अभिनय क्षेत्रातले. तर सोशल मीडिया हा जो आता सध्या वारा आहे त्याचा आणि त्याच्यावरती कसं प्रेझेंट व्हावं या बाबतीत अनेक कलाकार आहेत ते खूप काळजीपूर्वक प्रेझेंट होतात.
हम्म. हम्म.
तुझा प्रेझेन्स तसा नाहीये तेवढा, कारण तू तेवढा ऍक्टिव्ह नाही आहे सोशल मीडियावरती.
हम्म.
आता ज्या पद्धतीने ए आय किंवा या सगळ्या नवीन टेक्नॉलॉजीमुळे कलाकारांच्या फोटोंचा किंवा इतर काही गोष्टींचा किंवा ट्रोलिंग करणं या सगळ्याचा जो दुरुपयोग होतोय त्याच्यामुळे कलाकार सुद्धा कुठेतरी थोडासा इन्सिक्युअर्ड होतोय आपल्याला स्वतःला प्रेझेंट करण्यासाठी.
हम्म. हम्म.
कसा प्रेझेंट व्हावं या सोशल मीडियावरती, तुझं काय मत आहे याच्यावर साधारण?
हम्म. असं काय मी मत बनवू शकलो नाही, म्हणजे हा तर म्हणजे मत बनवण्याच्या प्रक्रियेतच आहे, कारण रोज नवीन नवीन अनुभव येत असतात, रोज नवीन नवीन गोष्टी ऐकायला मिळत असतात. तर अजून काय असं ठोस माझं मत झालेलं नाही आणि माझा तसा फार संबंध पण येत नाही. नुसतं काही काही सिनेमा किंवा काही प्रयोग असला तर तेवढंच मी सोशल मीडियावर टाकतो. असं काही संबंध आला, मला थोडंसं काही मत ठोस बनलं तर मी नक्की तुझ्याशी संपर्क साधेन.
<laughs> पण मग का नाही तू सोशल मीडियावर तसा अ, वावरत?
असं काही विशेष कारण नाही त्याला, म्हणजे आता म्हणजे तसं काही पिंड नाही असं म्हणता येईल, पण असं काही ठरवलेलं पण नाही.
बर. त्याच्याने काय अडतही नाही.
अडत असेल तर ते जाणवत नाही अजून, <laughs> अडल्यावर जाणवेल, पण असं काही ठरवलेलं नाही.
बर.
उद्या असं वाटू शकतं की जास्त आपण ऍक्टिव्ह होऊयात, जरा प्रोएक्टिव्हली काहीतरी केलं पाहिजे, पण सध्या काही तसं तसं काही म्हणजे वाटलं नाही, असं काही विशेष कारण नाही.
हम्म.
मला असं वाटतं की आपलं जे काही काम येतंय ते टाकत राहावं, पुढे वेगळं पण वाटू शकतं.
हम्म. क्या बात आहे. बरं, आता थांबायचं नाही, पण नावातच इतकं छान अ, आहे ते नाव, इन्स्पायरिंग आहे नाव. आणि तुझ्या आयुष्यातली अशी कुठली मुवमेंट आहे जिथे वाटलं की आता नाही थांबायचं?
<laughs> हा प्रश्न तीन चार लोकांनी विचारला आता मला इथे, पण हा तसाच प्रश्न आहे, गोळीबंद प्रश्न आहे, ज्याचं गोळीबंद उत्तर देता येत.
क्या बात. हम्म.
प्रश्न म्हणून छान वाटतो तो, असा पॅकेज छान प्रश्न वाटतो.
हम्म.
असं एक मोमेंट नाही सांगता येत अरे आता थांबायचं नाही, म्हणजे तेवढं ड्रामॅटिक असं सिनेमात तसं ड्रामॅटिक मोमेंट्स मिळतात, आयुष्यात तशी एक ड्रामॅटिक मोमेंट मिळणं अवघड आहे.
हम्म. बर.
कारण असं समग्र येतं आयुष्य, असं चार पाच गोष्टी घडतात, कदाचित त्याच्यापेक्षा जास्त घडतात, काही महिन्यांचा काही वर्षांच्या ह्याच्यातनं एक गोष्ट नाही नाही असं काही नाही, लक्षात राहतं माझ्या, पण एक मोमेंट अशी ड्रामॅटिक जशी तुला अपेक्षित आहे या प्रश्नाचं उत्तर, तसं मला सापडणं अवघड आहे.
की तू लक्षात ठेवत नाही असं काही आहे का? असं काय नाही की पुढे चालत राहील. हम्म.
म्हणजे मला नाही वाटत की ह्या प्रश्नाचं जर खरंच खरं उत्तर द्यायचं असेल ना, नुसतं इंटरव्ह्यू पुरतं नाही, तर तशी एक मोमेंट सापडणं अवघड आहे. कारण ते बऱ्याच म्हणजे काळ गेल्यानंतर काहीतरी आपल्याला जाणवतं. आणि
मुळशी पॅटर्न नंतरही असं वाटलं नाही की असेल वाट.
मी तुला तेच सांगतोय की ते सगळ्याचा एक भाग असतो, म्हणजे प्रत्येक गोष्ट, प्रत्येक सिनेमा, प्रत्येक अनुभव, प्रत्येक आयुष्यातला शिकण्याचा ज्या ज्या जे जे अनुभव येतात आपल्याला, ते सगळ्यातनं काहीतरी नंतर जाणवतं.
हम्म.
असं एक मोमेंट सापडणं अवघड आहे.
<laughs> ठीक आहे, पण मला वाटतं की तो मुवमेंट नाहीये तरी सुद्धा आज तू खूप अ, उत्तमरित्या काम करतोयस किंवा खूप अ, प्रसिद्धी तुला मिळालेली आहे आणि असंच तुझा प्रवास चालू राहावा आणि तू कधीच थांबू नकोस अशी आमची तरी इच्छा आहे.
Thank you.
कारण तुझ्या अभिनयामुळे आणि तुझ्या पद्धतीने प्रेझेंट करतोस एखादं कॅरेक्टर किंवा एखादं पात्र किंवा त्या कलाकृतीला जो भरून तू आणतोस ते खूप कौतुकास्पद आहे असं मला वाटतं. आणि अ, असा अभ्यास करून अ, अभिनय करणारे लोक कमी येतात सध्या, बघायला मिळत नाही, त्यात तू एक आहेस असं मला जेन्युइनली वाटतं, ऑनेस्टली.
Thank you. धन्यवाद.
आता थांबायचं नाही या सिनेमासाठी काय आवाहन असेल? एक मेला रिलीज होतोय.
एक मे महाराष्ट्र दिनाच्या शुभ मुहूर्तावर आता थांबायचं नाही हा मराठी चित्रपट प्रदर्शित होतोय. अं, प्रेरणादायी प्रवासाची सत्य घटनेवर आधारित अशी ही गोष्ट आहे. आपण सगळ्यांनी कुटुंबासह, कुटुंबातले लहान मोठे सगळे लोक जाऊन हा सिनेमा आपल्या जवळच्या चित्रपटगृहात जरूर जरूर पहा. धन्यवाद.
खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद Ratna Marathi Media सोबत गप्पा मारल्याबद्दल.
Ratna Marathi Mediaचे खूप खूप धन्यवाद. आभार.
Thank you so much.
Thank you.
Ratna Marathi Mediaला subscribe करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.